खंडवे गुरुजी यूट्यूब चॅनल आपलं सर स्वागत आहे. आज माझ्या तेड झाडावर एक पाहुणा आला आहे, मध पियालं. ह्या देखा उडात किती छान आहे पा.
बलवा.
बलवा बलवा, आम्ही त्याला चित्री सांगतो. तुम्हाला जवळून दाखवते ह्याला. सुंदरपैकी आस्वाद घेते मधाचा. आज छानशी फुलं आलेले आहेत. ते काही जात नाही इथून, गेला वाटत आता. ते मला घाबरला काय माहिती, गेला. तर पलीकडे चाललाय. आला आला परत आला. त्याची भूक नाही भागली वाटत. हे देखा आला परत, ह्याला बसलाय. वाव, किती छान दिसत आहे. गेला परत इकडे. छान आहे. असे बरेचसे पाहुणे रोज काय ना काहीतरी खाण्यासाठी येतात. मस्त वाटत आहे. इकडे माझी रानकेळी आहे. भरपूर बाग आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज आहेत, आयुर्वेदिक पण आहेत भरपूर. ते मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलाच होता, पण आता इथं फुलपाखरू बघितल्यामुळं आजचा व्हिडिओ स्पेशल आहे. तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्ते.